महर्षी वाल्मिकी आणि ज्यांच्यामुळे ही महिला शक्ती इथं बसलेली आहे ती माता जिजाऊ, माता अहिल्या, माता सावित्री यांना नमन करतो. बहुजन वंचितांची प्रेरणास्रोत छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी यांना वंदन करतो. आणि आज या ॲफ्रोतर्फे आयोजित दोन तीन कार्यक्रम आहेत याच्यामध्ये. थोडी सर एक तुमची सर्वसाधारण सभा झाली, वधूवर परिचय मेळावा आहे. सुसलानी साहेबांनी अधिसंख्येचा प्रश्न सांगितला, मॅडमनी आदिवासीचा प्रश्न उपस्थित केला. या सगळ्या कार्यक्रमाचे आजचे प्रमुख अतिथी गीतांजलीताई कोडी कोडी, भारतीताई धुमाळ, आमचे मित्र सुधाकर सुसलानी साहेब, या कार्यक्रमाचे आयोजक नियंत्रक जे सगळे होलसेल आहे आमचे संजय कोडी सर, नाही नाही कोडी सर आणि त्यांची टीम याच्यामध्ये अंकुश सोनकुसरे जी आहेत, अजय भानुसी आहे, डी व्ही कोडी सर आहे, अंजली माने मॅडम आहे, सुनंदा कोडी आहेत, खेमराजजी पडवे आहे, भगतजी आहेत, सोलापूरवरून आलेले चंद्रकांत होळकर आहेत आणि माझ्यासोबत नागपूरहून आलेले Sharad Urkude आहेत. आणि या कार्यक्रमाचे सुंदर सूत्रसंचालन ज्या करतात पडवे मॅडम आहेत आणि उपस्थित मित्रांनो, बंधूंनो, सगळ्यात आधी संघटना खूप साऱ्या असतात, पण ती चालवणारी माणसं प्रामाणिक असली पाहिजे, ती डिव्होटी असली पाहिजे. आता मी सकाळी आल्या आल्या सरांनी तुमची सर्वसाधारण सभा आटपली आणि त्यांची मी कागद बघत होतो. म्हणजे मला नाही वाटत ॲफ्रोच्या ज्या काय संघटना, मॅडम राज्य उपाध्यक्ष आहेत, मी काही डेली कामामध्ये कधी लक्ष देत नसतो, कायदेशीर बाबीवर सल्ला करतो, पण जेवढं कोडी सरांनी आणि त्यांच्या टीमनी प्रामाणिकपणे, म्हणजे कॅशबुक लिहित असताना पण आपण एकत्र लिहितो, त्यांनी सभासदाच्या नावासकट मी आल्या आल्या बघितलं, एकदा त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. म्हणजे इतकं पारदर्शकपणे काम जर एखाद्या संघटनेमध्ये असेल तरच लोकांचा विश्वास वाढत असतो आणि तो दिसला पाहिजे. कारण संघटना खूप तयार होतात, झेंडे तयार होतात आणि पडत पुढं त्याचं काही होत नाही. पण डिव्होशन जे असते ना, ते डिव्होशन असते की त्यातनं काहीतरी चांगलं आउटपुट होते. सकाळी आल्याला कोणी सर म्हटले की सर हॉल भरते की नाही. सर हे आपल्या समाजाची जी आहे ना ही पद्धत आहे की एक तासानंतर लोक गोडा होतात वक्त आल्यानंतर. आता आम्ही नागपुरातही कार्यक्रम करतो ना, साधारणतः एक ते दीड तासानंतर पूर्ण हॉल भरलेला असतो. म्हणजे अकराचा टाइम दिला ना, त्यांना वाटते हा बारा साडेबाराला कार्यक्रम रंगात येणार आहे तेव्हाच आपण जायचं. जरा वेळ लागेल, आपण पन्नास वर्ष मागाव म्हणूनच अन्यायग्रस्त आदिवासी आहोत, हा आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणजे हा हसण्याचा प्रश्न नाहीये, आपण गंभीरपणे विचार करा. म्हणजे मी तुम्हाला हसण्याच्या याच्यामध्ये सांगितलं की आपण अन्यायग्रस्त आदिवासी का आहोत, कारण आपण या सगळ्या सिस्टीममध्ये पन्नास वर्ष मागावं.
मी सगळ्यात आधी अभिनंदन करेल की तुम्ही वधूवर मेळावा बघितला असेल तो कोळी समाजाचा असतो, धनगर समाजाचा असतो, इथे चार समाजाचे एकत्र आयोजित केलेले आहे आणि असा हा राज्यातला मला वाटते एकमेव कार्यक्रम असाल आणि त्याचे धरून मी संजय कोळी सर आणि त्यांची संपूर्ण टीम यांचं अभिनंदन केलं पाहिजे, कारण हा कार्यक्रम असे होणं गरजेचे. आज व्यवस्था आहे, विवाह संस्था ही माणसाच्या उत्पत्तीपासून आहे, अतिशय प्राचीन संस्था आहे. माणूस जेव्हा स्त्री आणि पुरुष आला तिथनं विवाह सुरू झाला, नंतर कुटुंब आलं, नंतर समूह आला, समाज आला आणि राष्ट्र. तर आज कुटुंब संस्थेचा जो कार्यक्रम आहे तो आपण पाश्चात्य संस्थेकडे वळायला लागलो, लिव्ह इन कडे यायला लागलो, म्हणजे आपलं जे स्वतःचं अस्तित्व होतं ते धोक्यात चाललेलं आहे. दुसरं गोष्ट काय होतं की तेरी साडी से मेरी साडी ज्यादा सफेद कैसी, असं लग्नामध्ये व्हायला लागलं. म्हणजे कोळी सरांकडचं लग्नामध्ये जर इतका मोठा हॉल होता आणि दोन लाखाला हॉलला दिले आणि मग प्री वेडिंग वगैरे तर पुढच्या गोष्टी राहिल्या, तर असं असेल तर मी माझ्या मुलाचं लग्न किंवा माझ्या मुलीचं लग्न याच्यापेक्षा जास्त कसे करणार? मी किती कर्जबाजारी होतो हे विचार करत नाही. माणूस काय विचार करतो, मला एकच मुलगी आहे ना, तिचं जोरासोरात लग्न करेल. आपल्या काळात त्यावेळेस सुसलाणी साहेबांचं लग्न झालं असेल, गावात पंक्ती लागायचे, सगळे यायचे, हा बैलगाडीने फिरायचे, गावात एक ते आपलं पडसाची पानं टाकून मंडप तयार व्हायचे. आपण आदिवासी आहोत ना. मी दोन तीनच गोष्टी त्याच्यावर बोलतोय की आपल्या लग्नाला पंडित कधी कधीपासून लागायला लागला, आपण सप्तपदी करायला लागलो. म्हणजे प्री वेडिंग मॅडम तेव्हा पुढची गोष्ट झाली, पण बेसिक गोष्टी ज्या आहे की सुरुवातीच्या काळात मामा, काका, जावई आंतरपाठ पकडायचे गावातच, आपल्याला ब्राह्मण लागत नव्हता. पण आता काय होतं, ब्राह्मणाला बोलवतो, त्याच्या पुढे जाऊन आपण सप्तपदी करतो, मग बाकी सगळं हे करतो. येणारी लोक ताटकळत बसतात दोन दोन तासभर, ते नवरा नवरी तिथं बसलेले. म्हणजे कुठं चाललो आपण, समाजाला कुठं घेऊन चाललोय? आपण म्हणतो मला आदिवासीचा दाखला मिळाला पाहिजे, आणि लग्न करतो आपण अभिजन वर्गासारखं, म्हणजे वंचित बहुजन हा घटकच दूर राहिला ना. याच्यावर गंभीर विचार करण्याची गरज आहे. हा पैसा वाचवला पाहिजे, अनावश्यक गोष्टीवर आपण हा खर्च करतोय. लग्नाचं जे आपण वैद्यकीकरण करतोय तो कुठंतरी थांबला पाहिजे आणि या अशा मेळाव्याच्या माध्यमातून आपण त्याच्यावर चर्चा करणं अत्यंत गरजेचे आहे असं मला या विवाहाच्या प्रसंगी वाटते. काही लोकांनी म्हटलं की मुलींची अपेक्षा आणि हे तुम्ही लक्षात घ्या की आज मुली जास्त शिकलेल्या आहेत मुलांच्या पेक्षा, त्यांना जास्त मोठ्या पगाराची नोकरी असेल तर आई वडिलांनी पण कुठंतरी अपेक्षा केली पाहिजे ना, की तुम्ही जर म्हटलं की बा माझ्या मुलीला पण तसाच मुलगा मिळाला पाहिजे तर बाकी मुलांनी काय करायचं? मराठवाड्यात गेलो तो शेतीमुळे मुलांचे लग्न होत नाही. म्हणजे हा आपला आदिवासी समाजातलाच प्रश्न नाही, सामान्य मराठा जरी असेल ना तर त्याच्याकडे तोच प्रश्न आहे.
तर ह्या सगळ्या गोष्टीवर पालक म्हणून जर आपण सुरुवात केली तर मुलं थोडं विचार करतील. आपल्याच आई वडिलांच्या अपेक्षा जर मोठ्या असेल तर मुलांच्या अपेक्षा आणखी त्याच्यापेक्षा भरारी मारतात. म्हणून या सगळ्या गोष्टीवर आपण समाजामध्ये गांभीर्याने विचार करावा अशी या प्रसंगी मी तुम्हाला विनंती करेन आणि या वधूवर मेळाव्याचा जो पुढचा कार्यक्रम आहे त्यासाठी शुभेच्छा देतो. दुसरा विषय सरांनी सांगितला की अधिसंख्येचा, आता सुसलानी साहेबांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या. खरंच मित्रांनो, म्हणजे त्या काळात पहिल्यांदा आम्ही जेव्हा भुजबळांना भेटायला गेलो, कोरोना सुरू होता, साहेब सोलापूरवरून आले होते, आमचे नाशिकचे धनगर अधिकारी कर्मचारी संघटनेचे कार्याध्यक्ष आणि ॲप्रोचे तिथले पदाधिकारी जे आहे विनोद ढोरे सर यांनी वेळ घेऊन ठेवलेली होती. आणि ते गेल्यानंतर जेव्हा आम्ही पहिल्यांदा चर्चेला गेलो, एक तास संपल्यानंतर साहेबांनी असा हात दाखवला होता, मला चर्चा करायची नाही म्हणून तुमच्याशी. अक्षरशः वापस आलो आम्ही तिथून, तुमच्याशी बोलायचंच नाही म्हटलं.
मी जरा कार्यक्रमात आहे हो संध्या मीटिंग
मग परत दुसऱ्यांदा गेलो, दुसऱ्यांदा गेल्यानंतर ते म्हटलं मी आत्ताच जेलमधनं आलो, परत कुठंतरी मला घालता, हा तुमच्या विरुद्ध सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे.
करतो.
मग तरी आम्ही थांबून राहिलो. साहेबांचा वाढदिवस होता, म्हटलं सर तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो, ते जाऊ देत बाकीचं. मग गुलदस्ता बोलवलं आम्ही एक तासानंतर, त्याच्या पीएला सांगितलं, गुलदस्ता घेऊन गेल्यानंतर ते आतमध्ये बसवलं, ते बसले, मधात काचेचं ते पार्टिशन केलेलं होतं त्यांनी, त्याच्या बाहेर आम्ही बसलो. मग त्यावेळेस त्यांना सांगितलं की सर हा असा असा विषय आहे आणि त्यानंतर तुम्ही समजून घेतलं पाहिजे. मग त्यांना थोडंसं काहीतरी क्लिक झालं, म्हटलं ठीक आहे, जेव्हा मिटिंग लागेल तुम्हाला बोलू. दोन वर्ष झालं मिटिंग लागली नाही, त्यांनी आम्हाला काही बोलवलं नाही. पण दत्तामामा भरणे जेव्हा सामान्य प्रशासनाला राज्यमंत्री होते, त्यांच्याकडे आमच्या सगळ्या लोकांनी प्रयत्न करून जेव्हा बैठक लावली तिथे असाच विषय झाला होता. तर मला वाटते सुसलानी साहेब होती की नाही माहित नाही त्या मिटिंगला, त्या मिटिंगला लॉ ज्युडिशरीचे सेक्रेटरी होते आणि सगळ्यांचं बोलणं झाल्यानंतर त्या लॉ ज्युडिशरीच्या सेक्रेटरी म्हणल्या की सुप्रीम कोर्टाला सांगितलं यांना घरी बसवा, आपण तो उपकार करतो, सर्व्हिसवर ठेवतो. पण तिथं मी चिडलो, त्यांना म्हटलं सर असं असतं.
मी नुसता जो जो निघाला ह्या माणसामुळे निघाला, तुम्ही बोला.
भरणे मामाला म्हटलं मामा मी पण धनगर आहे, तुम्ही धनगर आहे, फक्त मी विदर्भातला आहे, आमच्याकडे धनगर ड म्हणून आम्ही नोंदणी केलेला आहे, तुम्ही आम्हाला जी आर दिला की तुम्ही दावा सोडा म्हणून आम्ही धनगर केलो, तर तुम्ही हा विषय गांभीर्याने समजून घेतला पाहिजे.
हा सावरकर पायी केलेला असे याच्याबाबत नोंद म्हणूनच
पण अशी व्यवस्था जर असती तर पंधरा सहा पंच्याण्णवच्या पूर्वीच्या पंचेचाळीस वर्ष आधी आम्हाला सेवा संरक्षण गव्हर्नमेंटने काय दिलं असतं?
मी बोलतो नाही बोलताय सरकार आपण त्यांच्यासोबत म्हणून कसं
आम्ही जर बोगस होतो तर बोगस माणसाला साहेब तुम्ही पंचवीस वर्ष सेवेत का ठेवलं?
सचिवांच्या
तुम्ही आम्हाला लात मारून का हाकललं नाही म्हटलं. या शब्दात मी त्या बाईला म्हटलं जर तुम्हाला विषय नाही तर तुम्ही आम्हाला लात मारून हाकलायला पाहिजे होतं, आम्ही पाणठेला टाकला असता, चहाची टपरी टाकली असती.
त्याला कमी करा, एवढं कोण बघत नाही.